नमस्कार, मी नितेश बाळकृष्णाजी कराळे, संचालक, Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक. आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. महाराष्ट्रातल्या जवळपास 4 लाख contractorनी बंद पुकारला का आम्ही कोणतेच गव्हर्नमेंटचे घेतलेले कामं याच्यानंतर करणार नाही. तर काऊन करणार नाही, का कारण आहे? तर वेगवेगळ्या डिपार्टमेंट म्हणजे PWD म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग नगर परिषद, सार्वजनिक बांधकाम विभाग जिल्हा परिषद आणि PWD विभाग म्हणजे बांधकाम विभाग, ठीक आहे, सार्वजनिक बांधकाम, अशा वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे 90,000 करोड रुपये contractorचे थकून आहे. म्हणजे या शासनानं मागच्या वेळेस बंदा पैसा इलेक्शन आहे म्हणून लोकांवर लुटवला. लाडक्या बहिणीचा जो खर्च आहे तो खर्च 46,000 करोड रुपयाचा आहे. जवळपास पैसे अनेक सरकारी खर्चामध्ये इलेक्शनच्या अगोदर जे गिफ्ट म्हणून पैसे लोकायले दिले, त्या पैशाचा विपरीत परिणाम असा झाला का जे विकास कामं होते त्या विकास कामाले पैसेच उरले नाही. आणि म्हणून मग आता पैसे उरले नाही तर तिजोरीतच पैसे नाही, ठीक आहे, घड्यातच आहे नाही, तर पैसे ओंजळीत येईन कुठून, ह्या प्रश्न आहे. तिजोरीत पैसे नाही आहे तर लोकायले पैसे देता कुठून येईन, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून तिजोरीतलेच पैसे संपले. मग आता पैसे उभारासाठी लाडक्या बहिणीचा 46,000 करोड रुपयाचा जो खर्च आहे तो खर्च उभा करासाठी काहीतरी, ठीक आहे, व्यवस्था करा लागत असते. जसं पंतप्रधान ग्राम सडक योजना जेव्हा अटल बिहारी वाजपेयींनी केली होती तर पेट्रोलवर सेस आकारला होता 2 रुपये जास्तीचा टॅक्स, आणि त्या पैशातून पंतप्रधान ग्राम सडक योजनेचे पैसे उभारले होते. त्याच्यानंतर शेतकऱ्याले केंद्र सरकार 6,000 रुपये वर्षाचे देते, त्याले शेतकरी सन्मान निधी म्हणते. तर ते पैसे कुठून उभारले माहीत आहे का? लोकांवर पेट्रोल डिझेलवर कृषी कल्याण कर हपकारला. ठीक आहे, तो कर किती असावा? तर पेट्रोल आणि डिझेलवर, डिझेलवर आहे 4.5 रुपये आणि पेट्रोलवर आहे 5.5 रुपये. सांगा मग, असं महाराष्ट्रात काहीच केलं नाही. निवडणूक आहे तो बाटो बाटो बाटो, आणि इथं आता बंद्या महिलाले पैसे वाटले. बरं, पैसे तर वाटले तर वाटले, आता त्याच्यातल्या 5 लाख महिला एका महिन्यात गाय केल्या. अटी व शर्तीच्या पूर्ततेसाठी 5 लाख महिलाले पुढच्या महिन्यापासून अजिबात पैसे येणार नाही. आणि मग ठीक आहे, हे जे सरकार म्हणे का आम्ही काही अटी शर्यती नाही लावू, सगळ्या महिलांना पैसे देऊ, मग आता 5 लाख महिला यायनं काटल्या आणि त्या महिलाकडून पैसे परत नाही घेणार आहे.
आता तुम्ही पैसे गिसे परत नका करू, भेटले तर भेटले, ते मतदानाचे तुम्हाला दिलेले पैसे आहे असं सरकार कदाचित म्हणू शकते. आणि त्याच्यासाठी 450 करोड रुपये शासनाले भूदंड सोसावा लागणार आहे. पण हे जे सध्या सरकारी कॉन्ट्रॅक्टरानं बिचाऱ्यानं आता, ठीक आहे, संप केला, रस्ते खराब आहे तर आपण दोष कोणाले? कॉन्ट्रॅक्टर बदमाश आहे, यानं पैसे खाल्ले सर. अबे तो स्थानिक आमदाराले वाटते 10%, पालकमंत्र्याले वाटते 5%, त्याच्यानंतर अधिकाऱ्याले, वेगवेगळ्या अधिकाऱ्याले जो त्याले काम देते त्याले द्या लागते 5%, ठीक आहे. त्याच्यानंतर मधातला खाते 5%, जो चेक काढते तो खाते 5%, त्याच्यानंतर बिलो द्या लागते, जो सगळ्यात कमी रेट देईन रस्त्याचे बांधकामाचे, नाली बांधकामाचे, त्याले टेंडर भेटत असते, तो पहिलेच बिलो देते. त्याच्यात बिलो देऊन 20% बिलो देऊन, म्हणजे कामाच्या किमतीच्या 20% बिलो देऊन 40-50% मधातले गल्लुऱ्या आमदार, मंत्री आणि अधिकारी खाते. पुऱ्या PWD डिपार्टमेंटमध्ये तसंच आहे. यायनं मनाव का खात नाही. आणि मग उरते त्याच्यापाशी 40%. म्हणजे ज्या रोडले 100 रुपये लावायला पाहिजे तो तो 40 रुपयात बांधते. तर का भेंड बांधणार आहे बे तो? पुरा बोगस रस्ता बांधते मग. आणि मग तुम्ही त्याच्या विरोधात कंप्लेंट करता अधिकाऱ्याले, त्या अधिकाऱ्यांना बी गल्लुऱ्या खाल्ला राहते. मी असं नाही म्हणत का प्रत्येक अधिकारी असा आहे, पण सर्रास, ठीक आहे, जवळपास या डिपार्टमेंटमध्ये असे प्रोग्राम पर्सेंटेजनं ठरून आहे आणि म्हणून तो क्वालिटी रस्ता बांधू नाही शकत. मग आता त्यानं संप केला तर तुम्ही काम करा, नाही तर तुमच्यावर पर डे प्रमाणे फाईन आणतो, असे त्याले नोटीस इश्यू केली आहे. बिचारे मायापाशी आले, मले त्यानं समस्या सांगितल्या, जास्त लोक आले नाही. ठीक आहे, त्याले वाटलं का ह्या मास्तर आपलंच गिपलंच नाव घेईन व्हिडिओत. ठीक आहे, तर मी काही त्याचं नाव घेणार नाही आहे, त्याचं नाव घेऊन का करायचं आहे? ठीक आहे, ते या देशासाठी सेवा देऊन राहिले, पण त्याले त्याच्या कमाईचे पैसे भेटत नाही आणि याच्यापाशी काही पैशाचं झाड आहे नाही आणि दोन नंबरचे पैसे आहे नाही. हे कामातून वाचलेले पैसे, त्याच्यातले तर अर्धे वाटाच लागते. मग का तो घंट्या रस्ता बांधणार आहे आणि का नाल्या बांधणार आहे सुद्या क्वालिटीच्या? बिलो 60%, ठीक आहे, 20% रस्ता घेते आणि 40% वाटण्यात जाते, 60% असेच गेले, 40 टक्क्यात का भेंड रस्ता नाल्या होईल, तुम्ही काही विचार करू नका. आणि त्याच्यावर आता संपाची वेळ आली आहे. ठीक आहे, हे पहा इथं दिलं आहे, राज्य के ठेकेदारों का सरकार के, ठीक आहे, सरकार कर 90,000 करोड का बकाया. हे पेपरले आलेली न्यूज आहे. PWDचे 46,000 करोड आहे. ठीक आहे, हे पहा, <coughs> PWDचे 46,000 करोड रुपये आहे. मग त्याच्यानंतर जलजीवन मिशनचे 18,000 करोड आहे, ग्रामीण विकासचे 8,600 करोड आहे, सिंचाई विभागाचे 19,700 करोड आहे आणि शहर विकासचे 17,000 करोड रुपये थकीत आहे.
समजलं का? एवढ्याले पैसे त्याचे थकीत आहे म्हणून त्यांना आंदोलन केलं. ठीक आहे. तर राज्य सरकार के PWD के मंत्री शिवेंद्र सिंह भोसले ने काय म्हणते की हम इनको पैसे देंगे. आता का भेंड पैसे देणार आहे? कुठून आणत? तुम्ही इतक्या लवकर यायचं पेमेंट करू शकता का? तिजोरीत तेवढे पैसे आहे का? असन तर मग द्या. ठीक आहे. म्हणून हे विकास कामावर डायरेक्ट जर असे गुलाबजामू दिले इलेक्शनच्या अगोदर, तर त्याचा परिणाम, ठीक आहे, सरळ विकास कामावर होते. तुम्हाला विकास कामं पाहिजे, ठीक आहे, तुमच्या घरासमोरचे चांगल्या रस्ते, नाले, स्वच्छता, ठीक आहे, चांगल्या शाळा, चांगल्या आरोग्याच्या सुविधा ह्या जर पाहिजे नाही, तर मग हे गुलाबजामू जे सरकार इलेक्शनच्या अगोदर देते आणि तुमचं मत 5 वर्षासाठी विकत घेते आणि मग 5 वर्ष गोष्ट नाही करत, ठीक आहे, तर मग असंच आहे. ओबीसीच्या पोट्याचे पैसे द्यायला शासनापाशी पैसे नाही, हॉस्टेल चालू करून दिले आणि ओबीसीच्या पोट्याले जेवासाठी 5100 रुपये द्यायची योजना आहे, एकाय पोट्याचे एकही रुपये आला नाही. ठीक आहे. आता म्हणते 2 महिन्याचे पैसे घ्या, पैसे 5 महिन्याचे थकीत आहे, पैसेच नाही आहे गव्हर्नमेंटपाशी, म्हणून सर्व प्रोग्राम थांबून टाकले आहे. आणि कोणाच्या पायात कोणाचं फेटर नाही. अजित पवार तिकडं वळते, एकनाथ शिंदे काही बोलूनच नाही राहिला आणि देवेंद्र बापू एकटाच आपला निर्णय घेऊन राहिला. आता लोकांना समजायचं का हा प्रश्न आहे. तुमचं महायुती सरकार आलं, पण एकामेकाचं खेटर एकामेकाच्या पायात आहे का नाही हे पहा आणि आमच्या लोकांना न्याय द्या, एवढीच अपेक्षा आम्ही तुमच्याकडून करतो. आणि या लोकांच्या आंदोलनाला मी पाठिंबा देतो. यायचे पैसे लवकरात लवकर भेटायला पाहिजे. यायनं बिचाऱ्यानं त्या कामासाठी पैसे लावले आहे आणि आता त्याला पैशाची अडचण असन म्हणून त्यानं आंदोलन केलं. त्याचं का चुकलं? शाळेत त्या हक्काचा पैसा मागून राहिले. शासनानं लवकरात लवकर त्याचा पैसा द्यावा आणि त्यांना न्याय द्यावा, एवढीच विनंती करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.